किष्किंधा नगरीचा राजकर्ता सुग्रीव आपल्या नेत्रासमोर उभा आहे.
ओरबाडून घेतलेल्या साम्राज्याचा अधिपती म्हणजेच सुग्रीव म्हणावं लागेल. स्वतःच्या अस्तित्वाचं नसलेलं पण स्वार्थानं बिभीषणासाठी सारखं स्वतःला हवं हवंसं वाटणार, जे त्यानं भावाचा शेवट करून मिळविलं तोच कपिकुलाचा सांप्रतचा राजा सुग्रीव म्हणजे तूच.
नक्कीच.
इथं काम
आव्हान रामसेनेला तू केलंस आणि म्हणून रामसेनेच्या वतीनं तुझ्याशी द्वंद्व करण्यासाठी माझी पावलं तुझ्या समोर राहिली.
आव्हान रामसेनेला मी केलं, याच्या मुळाशी कारण एकच, कारण राम सैन्यानं मला ललकारण्याचा प्रयत्न केला आणि मला ज्यानं ललकारण्याचा प्रयत्न केला त्याच्या समोर मी शांतपणे आणि निर्भीडपणे उभा राहतोच. आता तुम्हाला खुमखुमी युद्धाची आहे, तुम्हाला खुमखुमी भांडणाची आहे. म्हणजेच युद्धाचे मुख्य प्रकार तीन: धर्मयुद्ध, कूटयुद्ध आणि तुष्णीयुद्ध. तुष्णीयुद्ध हे निर्माण होताच देवतांनी त्याच्यावर बंदी घातली. बंदी घातली म्हणून बरं झालं, नाहीतर ही संधी तुम्हाला मिळाली नसती. राहता राहिलं धर्मयुद्ध आणि कूटयुद्ध. कूटनीतीचं आचरण जेव्हा करावं लागेल ते मी करेन, पण धर्मयुद्धाचे राहता राहिले सात प्रकार, त्यातील एकच प्रकार पहिला तुला सांगतो, उरलेले सहा जिवंत राहिलास तर नंतर विचारून घे. पहिला म्हणजे वाकयुद्ध. शब्दानं असे घाव घालावे की शत्रू त्यात गतप्राण व्हायला हवा. युद्ध करत असताना त्याच्या बुद्धीला चालना मिळू नये म्हणून युद्धाच्या अगोदर भांडण म्हणजे संवाद साधले जातात. ते बोचरे संवाद हवे, जेणेकरून त्या बोचऱ्या संवादांना तू घाबरलास आणि गेलास तर पुढची शक्ती मला वापरावी लागणार नाही. म्हणून सात प्रकारातील पहिलाच प्रकार वापरूया, चालेल तुला?
सात प्रकारातील कोणताही प्रकार वापर, तुझ्या प्रत्येक प्रकाराशी सुसंग राहून तुझ्याशी युद्ध करण्याची धमक माझी आहे.
मग ही जर का तुझी धमक होती तर स्वतःच्या बंधूचा शेवट तुझ्या करवी का झाला? प्रश्न जरा बोचरा आहे, नीट जाणून घे आणि विस्तृतपणे उत्तर दे. तेच उत्तर माझ्यावर फिरून माझ्याकडून मागशील, लक्षात ठेव.
शेवट माझ्या कर्मी झाला. प्रश्न जर का तू मला केलास, बोचरा प्रश्न किती असू दे उत्तर मी देईनच, पण प्रतिप्रश्न माझ्याकडूनही येऊ शकतो, तेव्हा मात्र पलटून उत्तर माझ्याकडे तू मागू नको.
बोचरा आहे. हा हम्म. चिंता त्याची मला नाही. ऐक, इथं उभं आहे, वाक युद्धाला सुरुवात केली आहे. अर्थात मी प्रश्न विचारला म्हणजे तुझ्या प्रश्नांची, प्रश्नांची नव्हे, या प्रश्नांची, अनेक प्रश्नांची मला खात्रीच आहे तू विचारणारच. प्रत्येक प्रश्नाचं समर्पक उत्तर देईन एवढी खात्री आहे म्हणून उभा राहिलो.
मग शतानन, ज्या वेळी असुराचा शेवट करण्यासाठी आम्ही दोन्ही बंधू म्हणजे वाली आणि सुग्रीव तिथपर्यंत गेलो, त्यावेळी माझ्या बंधूची मला आज्ञा होती की जोपर्यंत एक संवत्सर म्हणजे एक वर्षापर्यंत तुला या गुहेच्या बाहेर माझी मार्ग प्रतीक्षा करावी लागेल.
बोल. हम्म. हा.
मार्ग प्रतीक्षा करत असताना समजा जर का मी या युद्धभूमीत गतप्राण झालो असेल तर या गुहेचा दरवाजा कायमस्वरूपी बंद करावा आणि किष्किंधेचं राज्य सुग्रीव तू सांभाळावं. आणि त्याच वेळी युद्धाच्या धूमचक्रीत रक्ताचे पाट गुहेच्या द्वारापर्यंत आले. गुहेच्या द्वारापर्यंत आले, रक्ताचे पाट आम्ही पाहिले आणि म्हणूनच ते गुहेचं द्वार आम्ही भला मोठ्या दगडानं बंद केलं आणि किष्किंधेचं राज्य आम्ही जनता जी राजाविना पोरकी होती तिला आम्ही एक जनक दिला. काय चुकलं आमचं?
पूर्णपणे चुकलं, कारण स्वतःच्या बंधूबद्दल आपल्याला खात्री होती.
कसं ते?
प्रचंड वजनाची ती शिळा त्या गुहेच्या द्वारावर तुम्ही लावली असं तुम्ही म्हणताय, पण जेव्हा युद्ध सुरू होतं ते युद्ध करण्यासाठी गेला तो वाली गेला. ऋषमुख पर्वतावर जाण्याची अनुमती त्याला नाही, कारण तिथं शाप होता, तिथं तो जळून भस्म होणार होता. काय याची कल्पना आपल्याला आहे. म्हणून गुहेच्या ठिकाणी युद्धाची निर्मिती झाली. गुहेत गेल्यानंतर त्या मायावी राक्षसासोबत युद्ध सुरू होतं. रक्ताचे पाट गुहेच्या बाहेर आले. नदीचा प्रवाह चालावा तसे रक्ताचे पाट होते. संशय तुझ्या मनी निर्माण झाला, पण तुझ्या बंधुराजाला एक वरदान होतं याची तुला कल्पना आहे.
नक्कीच.
शत्रू समोर उभा राहिल्यानंतर शत्रूचं अर्धबळ कमी होतं आणि याचं बळ दुप्पट होतं. मग शत्रू जिंकणार नाही याची पूर्णपणे खात्री असताना सुद्धा संशय मनी का दाटला?
आज्ञा बंधूची एक वर्ष पूर्ण झालं. मग जर का आम्हाला खात्री होती युद्धाच्या ठिकाणी त्या असुराशी युद्ध करताना जर का आमचा बंधू विजयी ठरला तर ती शिला महाद्वारावरून बाजूला करून नक्कीच किष्किंधेपर्यंत येईल आणि या आत्मविश्वासापोटी आणि त्या असुराकरवी इतरत्र कुणाला उपद्रव होऊ नये या जिज्ञासेपोटी आम्ही ते द्वार बंद करून किष्किंधेपर्यंत आलो.
पण याची खात्री करण्यासाठी भाऊ जिवंत आहे की मेलाय हे तू गुहेत जाऊन का पाहिलं नाही?
कारण तशी आज्ञाच नव्हती, आज्ञा नव्हती, आज्ञा नव्हती.
स्वार्थ होता, स्वार्थ होता, स्वार्थ होता. कसा तो मी स्पष्ट करतो.
स्पष्ट कर.
मी शब्दान शब्द स्पष्ट करणार, अक्षरान अक्षराचा अर्थ सांगणार. कारण आहे स्वार्थ एकच. तुझी पत्नी, नाव काय रे तिचं?
नक्की माझ्या बंधूची पत्नी तारा आणि माझी पत्नी पुढे.
हम्म आणि रुमा.
हा
ही रुमा आणि तारा तुम्हाला कुणी दिली याची कल्पना मला आहे.
हम्म
कारण तुम्ही आत्ताचे नव्हे, तुम्ही फार जुने आहात, पण तुम्ही आत्ताचे असल्यासारखे दाखवता.
नक्की.
सागर मंथनाच्या वेळी तुमची उपस्थिती होती.
हा
वाली आणि सुग्रीव सागर मंथनाच्या वेळी देव सैन्याकडून रस्सी म्हणजे वासुकीला ओढण्यासाठी तत्पर ठरत होते. तो दोरखंड ओढण्यासाठी तुम्ही तत्पर ठरलात आणि देवतांना चौदा रत्नांची प्राप्ती झाली. त्याच वेळी देवता तुमच्यावर प्रसन्न झाले, तुमच्या बळाला त्यांनी दुजोरा दिला आणि प्रसन्न झाले. त्याच वेळी त्या सागर मंथनातून तारा आणि रुमा या अष्टरंभांसोबत असणाऱ्या उपरंभा असंच त्यांना म्हणावं लागेल. या बाहेर येता क्षणी तारेवर तुझी नजर पडली तेव्हा तुला ती आवडली होती, होय ना? तेव्हा तुला ती आवडली होती. पण देवतांनी तिचा हात वालीच्या हाती दिला आणि रुमेचा हात तुझ्या हाती दिला. तेव्हा तू संशयाची पाल घेऊन मागा आलास आणि तुझ्या मनात होते एक दिवस तरी ही मला मिळावी. आणि ती संधी साधण्यासाठी गुहेच्या द्वारावर सोळा सहस्र लक्ष खंडी वजनाची शिळा तू लावलीस आणि माघारी फिरलास. काय रे, फक्त तारेला मिळविण्यासाठीच हे केलंस ना?
गैरसमज तुझा नक्की स्पष्ट करेल.
कसा तो स्पष्ट कर. हम्म
ज्यावेळी सागर मंथनातून तारा आणि रुमा या उपरंभा निर्माण झाल्या त्यावेळी तारेची नजर माझ्यावर पडली.
हम्म हा
प्रथम तिच्या मनात मी भरलो, पण नियतीनुसार तिचा विवाह माझा बंधू म्हणजे वाली याच्याशी करण्यात आला.
हम्म हा.
तदनंतर ज्यावेळी मी पुन्हा किष्किंधा नगरीच्या ठिकाणी गेलो त्यावेळी तिच्या संमतीनं आणि तिच्या अनुमोदनानं मी तिच्याशी संग केला. यात मला कोणतं पाप वाटत नाही.
अरे तुला पाप वाटत नाही? वालीला तू मोठा बंधू म्हणतोस, नातं जपतोयस ना?
नक्कीच
ते नातं जर का तू जपत असशील, भाऊ म्हणत असशील, मोठ्या भावाची पत्नी तुला कुणाच्या नात्यानं रे?
नक्कीच ज्येष्ठ बंधूची भगिनी, ज्येष्ठ बंधूची पत्नी ही मला माते समान आहे.
मग ती जर तुला आई समान आहे तर आईशी संग करताना लाज वाटत नाही? तेव्हा तिची नजर आणि तुझी नजर एक झाली, तेव्हा तुझे विचार पटले, तेव्हा तुला ती हवी होती, पण ती आईच्या स्थानी आली, अर्थात तिचा सन्मान राखणं गरजेचं होतं. आणि हेच पाप जेव्हा वालीला समजलं, वालीनं तुझ्या मुखातील शब्द जेव्हा ऐकले तेव्हा तुझ्याशी त्यानं द्वंद्व केलं, तेव्हा तेव्हाच त्यानं किष्किंधेत तुला राहू नये याच्यासाठी अट्टहास केला. काय चुकलं त्याचं?
स्त्री अष्टोप्रहार कामवासनेनं मंडित असते.
हो,
मग एखाद्या स्त्रीची इच्छा पूर्ण न करणं म्हणजे आपण पापास कारणीभूत ठरतो.
अष्टोप्रहर स्त्री कामवासनेनं उद्युक्त असते, म्हणून तिला आपण भ्रष्ट करावं, नातं भ्रष्ट करावं असं कुठल्या शास्त्रानं सांगितलं नाही.
म्हणजे आम्ही अधर्म केला, आम्ही अधर्म केला.
तू अधर्म केलंय, तू केलाच अधर्म.
मग तू तुझ्या जीवनात का धर्माचे पुतळे बांधले?
मी धर्मच जपतोय आणि मी धर्माच्या पुतळ्यावरच आज अजूनपर्यंत उभा आहे. फक्त मला स्पष्ट कर, मी कोणतं पाप केलंय, मी त्याचं स्पष्टीकरण देईन.
तू जर आमच्याशी बोचक बोलू शकतो तर आम्ही सुद्धा तुझ्याशी बोचक बोलू शकतो.
हा बोल, मला बोलणारे हवे.
तुम्ही तुम्ही तीन बंधू येताना तीन जन्माला आला, दशानन, शतानन, सहस्त्रानन.
हम्म.
ज्यावेळी तुम्ही दोघ जण म्हणजे शतानन आणि सहस्त्रानन हे दशाननाला बुकलून बुकलून मारत होता, त्यावेळी तुमच्या पितृदेवतेनं एकाला गिरिकंद पर्वतावर पाठविलं, तो म्हणजे सहस्त्रानन, आणि तुला पाठविलं अंतरिक्षाच्या ठिकाणी.
हम्म. हम्म. हो.
अंतरिक्षात असताना जो शीतलतेनं प्रकाश देतो तो म्हणजे चंद्रमा. या चंद्रमाच्या सत्तावीस पत्त्यांवर वक्रदृष्टी तू टाकलीस.
हम्म.
पापी वासनानं त्यावेळी त्यांच्याजवळ पाहण्यासाठी तू तत्पर झालास. त्यावेळी चंद्र देवता तुझ्याशी द्वंद्व करण्यासाठी पुढे सुद्धा आली.
हम्म.
पण चंद्रदेवतेला ज्यावेळी कळलं की त्याचे पराक्रम तुझ्या समोर फोल ठरताय, त्यावेळी त्यानं युक्ती योजली आणि त्या युक्ती योग्य करून त्याच्या मुखातून निघणारे शब्द आकाशगंगा आकाश गंगा ज्यावेळी सुंदर स्त्री स्वरूपानं भूतलावर येते त्या स्त्रीला जर का तू स्वतःच्या बाहुपाशात जर का ओढिलीस तर माझ्या सत्तावीसही पन्न्या मी माझ्या सत्तावीसही पत्न्या मी तुझ्या स्वाधीन करेन.
हा. हम्म.
सत्तावीस होत्या पण अठ्ठावीसावी मिळावी म्हणून मनी तुझ्या आशा निर्माण झाली आणि त्यावेळी काय केलंस, आकाश गंगा येत असताना तिच्या समोर गेलास, नानाविधा तिला समजाविलस. ती जेव्हा ज्यावेळी तुला ऐकेना त्यावेळी तिच्यावर पल्लवाला हात घालण्यासाठी तत्पर झालास. त्यावेळी तिचं वाहन म्हणजे नक्र, नक्र म्हणजे मगर. या मगरीनं तुझ्या गुप्त अंगाला आणि तुझ्या रुषणाला चावा घेतला. त्यावेळी घाबरून पुन्हा अंतरिक्षात लपून बसलास. मी एका स्त्रीच्या बाबतीत कर्म करायला जात होतो, तू अठ्ठावीसांच्या बाबतीत करत होतास.
छान बोलला, सुंदर बोललास. पण चंद्रमा माझा भाऊ नव्हे, चंद्रमा माझ्या नात्याचा नव्हे, चंद्रमा तुमच्या दृष्टीनं देव असेल. आणि दुसरी गोष्ट राहिली, त्या मगरीनं मला चावा घेतला, मी माघारी फिरलो. ज्यावेळी संकटात ज्या परिस्थितीत माघारी फिरावं लागतं तशा परिस्थितीत माघारी येण्याचे सात प्रकार आहेत. त्यातील एक प्रकार मी आचरणात आणला आणि त्या प्रकारानं मी मागालो. मग चंद्राच्या त्या सत्तावीस नक्षत्रांना माझ्या सानिध्यात घेण्यासाठी, नवे नवे तर अठ्ठावीसावी सुद्धा सानिध्यात घेण्यासाठी मी तत्पर ठरलो. मी अशा व्यक्तीचीच व्यक्ती चोरण्याचा प्रयत्न करतो, तो मुळातच दोषीच असतो. चंद्र याने स्वतःच्या गुरुच्या बाबतीत आणि गुरुच्या पत्नीच्या बाबतीत काय कर्म केलंय हे मला त्याची वाच्यता करायला लावू नकोस, याची कल्पना तुला सुद्धा आहे. दोषी व्यक्ती असेल त्यालाच मी ग्रासण्याचा प्रयत्न करतो. मी माझ्या स्वतःसाठी करत होतो, पण तू तुझ्या स्वार्थासाठी नात्याला बरबटवलंस, याच्यासाठी तू दोषी आहेस.
म्हणजे चंद्रानं केलं म्हणून तू करण्यासाठी तत्पर झाला.
हो, साहजिकच आहे,
मग बंधू रावणानं रामाशी द्वंद्व पत्करिलं, बंधू रावणानं साऱ्या रामसेनेशी वैरत्व पत्करिलं, म्हणून त्याच्या वतीनं तू बाहेर.
साहजिकच आहे.
मग कारण काय?
कारण आहे, मला कुळाचा स्वाभिमान आहे. मी माझ्या कुळाला संपवण्यासाठी नाही, तुझ्यासाठी तुझ्यासारखा उभा नाही आहे. माझ्या कुळाच्या उद्धारासाठी आणि कल्याणासाठी झटतोय. तू स्वार्थासाठी राज्य अभिलाषे पोटी तू हे कर्म करतोय.
मग तू जर का तुझ्या कुळासाठी झटत असशील शतानन, तर मी झटतोय केवळ प्रभू रामचंद्रासाठी.
सांगू नकोस, हे सांगण्याचे शब्द तुझ्या मुखात येत आहेत ते फार चुकीचे आहेत आणि तुला ठार मारण्यासाठी मी तत्पर होईल. पण एकच गोष्ट तुला सांगतोय, या विश्वाच्या ठिकाणी लंकाधीश रावणाचा मित्र म्हणजे वाली.
मग काय ते
वाली आणि रावण जर एकत्र झाले असते, राम त्यांना जिंकू शकला नसता. हे पूर्णपणे तुला माहीत असल्या कारणानं स्वार्थानं तू हे केलंस. अर्थात रामानं केलेले पाप आहे आणि तुझं पाप
अरे त्या रावणाने आम्हाला सुद्धा संलग्न होण्यासाठी संधी दिली, संदेश पाठविला, पण आम्ही प्रभू रामचंद्राशी एकनिष्ठ होतो आणि म्हणून प्रभू रामचंद्राचा पक्ष सोडलेला नाही. पण ज्या अर्थी आता इथे ठाम उभे आहोत या शताननाला सुद्धा सोडणार नाही.
स्वार्थ होता म्हणून रावणाला सहाय्य केलं नाही. तुला सत्ता हवी होती आणि सत्ता मिळविण्यासाठी तू कुणाचं काय करशील हे सांगता येणार नाही. तू हनुमंताच्या सानिध्यात राहून त्याचं सुद्धा काय करशील हेही काही सांगता येणार नाही. तू केव्हा तुझा स्वार्थ साधशील याची मला कल्पना नाही.
मग जर का मी स्वार्थासाठी कुणाचं कधी काय करेल हे सांगता येत नसेल तर माझ्यापासून आता जरा तू सावधच राहा.
पूर्ण सावध राहिलो
माझा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तुझं कधी काय करेल तुला शंका नाही.
त्याची चिंता मला नाही. अरे तूच काय, सर्वजण जरी माझ्या नाशासाठी उभे ठाकले असेल त्यांच्याशी द्वंद्व करण्यासाठी, त्याचा संहार करण्यासाठी
प्रश्न कधी.
तुझ्या उरावर प्रहार केलाय, तुला मूर्छित केलंय. मी केलेलं पाप आज तुला आठवलं. आज माझ्या पापाचे पाडे बोलतोयस. अरे असे एकच नव्हे, जागृती आल्यानंतर किती पापाचे पाडे वाच, तुम्हाला सोडणार नाही. शतानन तुझ्या समोर उभा आहे.